Hello everyone, आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत काही वाक्य जे तुम्हाला रोजच्या वापरात यूज होतील. जसं की इथे एक चीटशीट दिसते, त्याच्यामध्ये मी कुठे कसं काय वापरायचं हे दिलं आहे. मग जर तुम्ही हे छान व्यवस्थित लक्ष देऊन एकदा जरी वाचलं तरी हे वाक्य जेव्हा आपण बनवणार आहोत तर ते माझ्या आधी तुम्ही वाक्य तयार करा. ओके, सो जसं की कॅन असेल तर मराठी वाक्याच्या शेवटी शकतो, शकतात असे शब्द येतात. विल असेल तर आहे, होतो हे येतच नाही. जाईल, करेल, वाचेल, पाहिल अशा प्रकारचे वाक्य दिसतात. शुड असेल तर शेवटी पाहिजे किंवा हवं. आता हे थोडं वेगळं आहे. सपोज तुम्हाला म्हणायचं मला एक पेन पाहिजे, तर तिथे should use होत नाही. ओके, जर तुम्ही सल्ला कोणाला तरी देत असाल तेव्हा ते यूज होतं. मागच्या काही व्हिडिओजमध्ये मी हे एक्सप्लेन पण केलं आहे शल आणि शुडच्या. ओके, सो should म्हणजे ॲडवाईस किंवा सजेशन देताना ते यूज होतं, म्हणजे तो अभ्यास केला पाहिजे या प्रकारच्या वाक्यामध्ये. तर हे जर तुम्ही छानपैकी वाचलं, आपण वाक्य बनवता बनवता पाहणार आहोत, तर हे एवढं लक्षात ठेवलं तरी तुम्ही बऱ्याच प्रकारचे वाक्य बनवू शकता. आपण सुरू करूया. पहिलं वाक्य आपलं आहे, मी अभ्यास केलाच पाहिजे. आता हे थोडंसं वेगळं आहे. आपल्याला पाहताना वाटतं की सिंपल प्रकारचं वाक्य आहे, पण इथे पाहिजे आलंय. पण इथे आपल्याला बघायचं आहे की इथे क्रियापदाला जेव्हा च लागेल म्हणजे आपल्याला काय यूज करायचं आहे, मस्ट. मस्ट जेव्हा आपण आग्रह करतो है ना, आपण म्हणतो की नाही तुम्ही हे खाल्लंच पाहिजे, तुम्ही लग्नाला आलंच पाहिजे, ते च जेव्हा लावतो आपण तेव्हा आपल्याला मस्ट वापरायचं. मग इथं आपण काय घेणार, मी अभ्यास केलाच पाहिजे. कर्ता शोधायचं, कर्ता आहे मी, त्याच्यानंतर पाहिजे च आणि पाहिजे हे जेव्हा येईल तेव्हा आपल्याला घ्यायचं आहे मस्ट. काय करायला पाहिजे, अभ्यास. You can take study. I must study, मी अभ्यास केलाच पाहिजे. ओके, आता समजलं असेल तुम्हाला हे कसं आपल्याला यूज करायचं, ते त्याच सिक्वेन्समध्ये नाही आहे. पुढे आहे मी वाचत होतो. इथे होतो मुळे आपल्याला कळतं की पास्ट टेन्स आहे. मी होतो साठी आपल्याला काय घ्यायचं आहे, होतो, होती जे असेल. ओके, वॉज घ्यायचं आहे एक वचनी कर्त्यासाठी, एक वचनी. आता इथे वाक्य आपण सगळे स्वतःसाठीचे घेतलेत आपण, जेणेकरून आपल्याला बोलताना ते पटकन आठवतील आणि पटकन आपली प्रॅक्टिसने लक्षात राहतील. वॉज घ्यायचा इथे, वर पण आहे पास्ट टेन्समध्ये, पण आज आपल्याला ते नाही वापरायचं. ओके, तो होतो किंवा होते जेव्हा लास्टला येईल मी वाचत होतो, मग इथे आपल्याला काय यूज करायचं आहे, कर्ता शोधायचा आहे. कर्ता आहे आय, होतो साठी काय आहे वॉज, I was, sorry वाचत होतो, I was reading.
मी वाचत होतो. I was reading. मी साठी आय, होतो म्हणजे वॉज, वाचत रीडिंग. हां, त लागले क्रियापदाला, मग ते ING सोबत येईल. Okay, easy to understand. पुढचं वाक्य बघा, मी अभ्यास करेल. इथं वाक्याच्या शेवटी आहे, होतो, असेल असं काही दिसत नाही. मग आपण बघूया कुठल्या प्रकारचं आहे. विल है ना, जाईल, वाचेल, धावेल, खाईल, वेगवेगळ्या प्रकारचे जे लवर संपतील आणि ते नंतर घडणार आहे हे आपल्या लक्षात येतं की ही जी क्रिया आहे ती नंतर घडणार आहे असं आपल्या लक्षात राहतं. 1 2 3 चालेल. ओके, इथं वापरायचं आपल्याला विल. काय आहे? मी अभ्यास करेल. कर्ता काय आहे? आय. करेलसाठी फ्युचर दाखवण्यासाठी काय शब्द घ्यायचा आहे? Will. I will काय करणार आहे? अभ्यास. I will study. आता हे जे वाक्य आहे, जेव्हा तुम्ही अभ्यास करणार आहात तर सगळीकडे एकच क्रियापद जर घेतलं तर पटकन कळेल. जसं इथे बघा काय आहे, मी अभ्यास केलाच पाहिजे. I must study. Study हा शब्द इथे आला दोन्ही ठिकाणी, कर्ता सेम, फक्त एक मधलं जे एक वर्ड आहे ते चेंज झालं. एक ठिकाणी मस्ट आहे, एक ठिकाणी विल आहे. इथे जर आपण घेतलं मी अभ्यास करत होतो तर इथे काय आलं असतं? I was studying. हां, तर त्यातला फरक कळतो. वेगवेगळे घेतले जेणेकरून थोडं कॉम्प्लिकेटेड वाटणार नाही. ओके, मी अभ्यास करेल, I will study. हां, इथे आपलं 1 2 हे 3 झालं. त्याच्यानंतर मी इंग्रजी बोलू शकतो. शकतो म्हणजे ती जी ॲक्शन आहे, म्हणजे जी काही क्रिया आहे ती तुम्हाला छानपैकी जमते. जसं की मी तबला वाजवू शकतो, मी खूप जोरात धावू शकतो. तर ह्या प्रकारच्या वाक्यामध्ये आपल्याला हे कळतं की आपल्याला ज्या आपल्या क्षमता आहेत, ज्या ॲबिलिटीज आहेत ते सांगताना आपल्याला त्याचा उपयोग होतो. त्याच्यासाठी कॅन हे मॉडेल ऑक्युलर यूज होतं. कॅन हा शब्द आपल्याला वापरायचा. हां, इथे वेगवेगळे मराठीचे शब्द बदलतील, मी दोनच लिहिले समजण्यासाठी. कॅन आपल्याला इथे यूज करायचं आहे. तुम्हाला काय करता येतं, तुमच्या क्षमता सांगताना आपण कॅन वापरतो. मग इथे काय घेणार आपण? मी इंग्रजी बोलू शकतो. कर्ता आहे तोच आय, शकतो पहिलं, त्याच्यानंतर इकडून लास्टला जा, कॅन काय बोलू, I can speak. Speak. आणि जेव्हा कॅन नंतर क्रियापद येतं त्याला ING नाही लावायचं. ओके, तर ते तसंच ठेवायचं. जसं आपण इथे ING लावलाय, टू बीच्या रूपांसोबत ING येतो. हे जे मॉडेल ऑक्झिलरी आहे त्याच्यासोबत ING घेत नाही. जर घ्यायचं असेल तर बी पण घेण्याची गरज असते, तर ते आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये बघूया. आपण हे घेऊया आता. I can speak काय? इंग्लिश.
इंग्रजी English. I can speak English. मी इंग्रजी बोलू शकतो. जर जेव्हा वाक्याच्या शेवटी शकतो, शकतात, शकते असं जर मुलगी असेल तर ती छान गाऊ शकते, तेव्हा आपल्याला घ्यायचं आहे can. Okay, त्याच्यानंतर पुढचं वाक्य आहे, मी पुस्तक वाचले पाहिजे. इथं वाचले हे क्रियापद आहे, त्याला च नाही लागलं, म्हणजे आपल्याला मस्ट नाही वापरायचं. ओके, इथं ह्या वाक्यामध्ये आपल्याला मस्ट वापरायचं नाही. पाहिजे हा शब्द आला आहे ना, म्हणजे आपण काय करतो, आपण स्वतःलाच काहीतरी करायला सांगतो, सल्ला दिल्यासारखा. ओके, I should काय यूज करणार आपण? मी पुस्तक वाचले पाहिजे. कर्ता तोच आहे आय, त्याच्यानंतर शेवटचा शब्द पाहिजे. इथे घेणार आपण आय नंतर पाहिजेसाठीचा शब्द should. I should काय केलं पाहिजे? त्याच्यानंतर इकडे जसं इथून इथे आलो होतो आणि मग इकडून आपण लास्ट वर्ड इंग्रजीचा इंग्लिश लिहिला, असं रिटर्न यायचं तुम्हाला. मी आणि हे झालं आय आणि शुड. वाचले, वाचण्यासाठी काय येणार? रीड. I should read काय? पुस्तक. I should read a book किंवा बुक्स पण घेतलं तरी चालेल. I should read books. इथं अनेक वचन करण्यासाठी आपण कवर अनुस्वार देऊ शकतो. मी पुस्तकं वाचले पाहिजे. I should read books. Okay, त्या पद्धतीने आपले चेंज करायचं. वाक्याच्या शेवटी पाहिजे आलं, क्रियापदाला च नाही लागलं तर आपण घेणार should. Easy to understand. Okay, पुढचं वाक्य बघूया. मी क्रिकेट खेळत आहे. हे आपलं खूप वेळा झालंय आणि सिम्पल आहे म्हणून ते शेवटी ठेवलंय. मी क्रिकेट खेळत आहे, है ना. आहेसाठी आपल्याला काय यूज करायचं आहे? साधं वाक्य आहे, इझी आहे. I am त क्रियापद काय आहे? खेळणे. त्याला काय लागलं? त. त लागलं की ING, लक्षात ठेवायचं. I am playing cricket. Okay, me I त्याच्यानंतर कर्ता शेवटी जाणार आपण, कर्त्यासोबत येणार ॲम म्हणजे आहे, नंतर रिटर्न येणार प्लेइंग म्हणजे खेळत आणि क्रिकेट क्रिकेट आहे तसं. ओके, आणि शेवटचं वाक्य, माझ्याकडे पुस्तकं आहेत. माझ्याकडे पुस्तकं आहेत. ज्यांनी मागचे पण व्हिडिओ पाहिले किंवा जे रेग्युलर व्हिडिओज बघतात त्यांना माहिती आहे इथं आल्यावर काय करायचं. माझ्याकडे, कडे हा शब्द आल्यावर काय करायचं, मी दिलं पण आहे इथे, कडे आहे, ते काय घेणार आपण? हॅज. आता याचं करेक्ट वाक्य तुम्ही बनवून कमेंट सेक्शनमध्ये मला कळवायचं आहे. ते खूप इझी आहे, आपण खूप वेळा घेतलं. ओके, सो तुम्हाला आज मी होमवर्क दिला तर थोडा सोपा आहे. तर नेक्स्ट लेक्चरमध्ये अशाच प्रकारचे आपण जे रोज तुम्हाला यूज होतील असे वाक्य बघणार आहोत. आजच्या लेक्चरमध्ये जर तुम्हाला काही शंका असेल किंवा काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये कळवा, किंवा या व्यतिरिक्त अजून वेगळ्या काही टॉपिकवर तुम्हाला गायडन्स हवा असेल किंवा त्यावर व्हिडिओ बनवा असं काही असेल तर तेही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.